सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा, आज फर्स्ट टाईम डायरेक्ट मुद्द्याला हात घालतोय, कारण ज्या गोष्टी मनाला लागतात किंवा ज्या गोष्टी पटत नाहीत तिथं आम्ही आवाज उठवतोच उठवतो. की वेटिंगवाल्यांच्या विरोधात आज बोलणार आहे. फर्स्ट टाईम वेटिंगवाल्यांच्या विरोधात बोलतोय आज. मुंबई पोलीसच्या बाबतीत बोलतोय मी, कारण की ज्या गोष्टी बघितल्यात काही ग्रुपमध्ये पण ॲड आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ग्रुप आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे ग्रुप आहेत, महाराष्ट्राचे ग्रुप आहेत, वेटिंगवाल्यांचे बोलतोय स्पेसिफिक. हा लढा किती दिवस झाला चालू आहे, किती दिवस झाला चालू आहे, त्याच्यामध्ये काही ठराविकच मुलं आहेत आणि काही ठराविकच मुली आहेत ज्या बोटावर मोजण्या इतक्याच आहेत, त्यांच्याविषयी मी आज बोलणार आहे. कारण की त्या मुलांना, त्या मुलींना, त्या संघटनेला आपला सलाम असेल. कारण की पहिल्या वेटिंगवाल्यांची जी व्यथा ज्यावेळी ती वेटिंगमध्ये पडली त्याच्या अगोदरपासून जे प्रामाणिक वागलेत, सरकारच्या JR बद्दल प्रामाणिक वागलेत, एक फॉर्म भरून प्रामाणिक वागलेत, ढीगभर फी भरून प्रामाणिक वागलेत, पेपर फुटला नाही, कुठेही वशिलाबाजी केली नाही, त्याच्यामुळे प्रामाणिक वागलेले आहेत. खूप वेगळा विषय आहे, खूप म्हणजे खूप टोटली वेगळा विषय आहे. आणि ह्याच्यामध्ये ठराविकच मुलं मला दिसत आहेत. मला दररोज 100-200 फोन आणि 100, 200, 300 मेसेज असतात डेली. तेवढा रिप्लाय द्यायला वेळ पण नाही आणि कॉल घ्यायला पण वेळ नाही. फक्त प्रत्येकाचा विषय वेटिंगवाल्यांचा काय विषय. मग एवढी मुलं जर वेटिंगमध्ये असतील आणि 7033 प्लस 1900 समथिंग जागा जर वेटिंगमध्ये टाकलेल्या असतील तर जवळजवळ 9000चा आकडा जसा थंबनेलला लावला आहे की वेटिंगमध्ये 9000 आणि लढायला फक्त 90,000 असं दिसत आहे. नागपूरसारख्या ठिकाणी त्याच्या अगोदरसुद्धा मुंबईला मुख्यमंत्र्यांना भेटलेले जी मुलं आहेत त्यांचा पण मी त्याच व्हिडिओमध्ये अक्षरशः आभार मानलेले होते की खरंच तुम्ही खूप महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं, वेगवेगळ्या तालुक्यातनं, जे तालुके आपल्याला माहीत पण नाही अशा तालुक्यातून सुद्धा मुलं येऊन मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले होते. त्यावेळी खूप मस्त कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि जी मुलं आत्ता नागपूर अधिवेशनासाठी जे ठिय्या बसलेले, ठिय्या आंदोलन चालू आहे आपल्या हक्कासाठी, ती क्वचितच दिसत आहेत. बघा तुम्ही त्यांचे फोटो वगैरे आहेत, 90च मुलंच जरा दिसत आहेत, जास्त मुलं नाहीच आहेत. मग एवढ्या मुलंच फक्त वेटिंगला घेणार आहेत का, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. मी अगोदर बोलल्यासारखं बोललेलो होतो की हा लढा प्रत्येकाचा आहे, हा लढा प्रत्येकाचा आहे, प्रत्येकानं लढा द्यायला पाहिजे. तर कसा विषय आहे, पुढचा आहे तो लागेल आणि त्यात झालं की आमचं ॲटोमॅटिक होते असा विचार केला तर दिसून येत नाही, काय उपयोग नाही या गोष्टीचा, लक्षात ठेवा. आज खरंच कालपासून मला खरंच राग आला या गोष्टीचा, कारण की जी मुलं अधिवेशनामध्ये बसलेले आहेत त्या मुलांना माझा खरंच सलाम असेल, खरंच सलाम असेल. कारण की एवढ्या थंडीमध्ये आपलं रक्त गोठवून घेताय. अगोदर आयुष्याची वाट लागलेली आहे सरकारनं प्रॉपरली आणि त्याच्यासोबत आपल्यामध्ये एकी नाही आहे असं दिसून आलं. कारण की बोटा मोजण्याची मुलं काही ग्रुपवर सुद्धा चॅटिंग वगैरे बघितले तुम्ही ना पहिल्या स्टार्टिंगपासून बघितलेत, आम्ही लढणार, आम्ही तुमच्यासोबत लढणार, आम्ही काय पण करायला तयार आहे, तुम्ही पुढं व्हा, असं तसं करून सगळ्यांना पुढं केले आणि आपण मागे आहेत, अजिबात जात नाहीत. हे चुकीचं आहे. या गोष्टीचा निषेध असेल आपल्याकडून. कारण की तुमची जर एकी जर तिथं 500-600चा जर आकडा दिसला असता तर पहिला तिथं तुमचा घेतला असता सगळं, पहिला तुमचं काय हक्क आहे, तुम्हाला काय पाहिजे, तुमच्या काय मागण्या आहेत त्याचा विचार केला असता. त्या बिचारी एक दोनच आहेत तिथं बसलेले आहेत, 80-90 मुलं आहेत, विद्यार्थी आहेत. एकदम चुकीचं दिसतं हे कुठेतरी महाराष्ट्राला, लक्षात ठेवा. कारण की वेटिंगच्या बाजूने गेले किती दिवस झालं, आज तागायच्या भरतीमध्ये जेवढ्या काही निवेदन दिलेले आहेत, जेवढे काही निवेदन दिलेले आहेत त्याच्यात सगळ्यात टॉपचे निवेदन हे वेटिंगवाल्या मुलांनी जिथं जिथं आमदार असेल तिथं तिथं आमदाराला गाठून त्या त्या गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत, एवढे नोंद घ्यायची आहे. मग एवढं सगळं करत असताना मग हे केलं का, हे कशासाठी केलं, एकासाठी आहे का? बरं जागा वाढ झाली तर एकट्याची वाढणार आहे का? नाही ना, जेवढ्या जागा वाढतील तेवढ्या सगळ्यांना घेतील ना. मग तुम्ही असं म्हणणार आहे का नाही नाही आम्ही अधिवेशनामध्ये बसलेलो नव्हतो, आम्ही काय प्रयत्न केलेलेच नाहीत, त्यामुळे आमची जागा आम्हाला देऊ नका, असं म्हणणार आहे की तिथं? नाही, पहिल्या तोंडाला आपणच असणार आहे पुढे. हे कुठं तर चुकीचं दिसतंय म्हणून तुम्हाला मी आज आवाज उठवला आहे की वेटिंगवाल्यांच्या बाजूने विरोधात बोलणार आहे, कारण की तुमच्यामध्ये एकीचे बळ नाही आहे, तुमच्यामध्ये एकीचे बळ नाही आहे. कुठं आहे मग प्री प्लॅन पाहिजे होतं तुमचं आपल्या आपल्या जिल्ह्यावाईज, सर आम्ही एवढे लोक जाणार आहे, तेवढे लोक जाणार आहे, तिथं जेवढे काही एकत्र येतील मुलं प्रत्येक महाराष्ट्रातनं, मुंबई असू दे किंवा महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातनं वेगवेगळ्या भागातनं मुलं जर आली असती तर एकत्र बसला असतो सगळीजण, एकत्र बसले असते सगळेजण आणि प्रॉपर सगळ्या म्हणजे एवढा आकडा झाला असता की बघायला नको, अक्षरशः सगळ्यांचा लक्षवेध तिकडे गेला असतं पूर्ण आणि कुठेतरी ह्या गोष्टीला खीळ बसली असती आणि कुठेतरी आपल्याला न्याय भेटला असता. आता ती बिचारी त्या थंडीमध्ये ना खाता पिता आणि त्यांचा अवस्था कशी आहे ती मला माहिती आहे, आता विचार करू शकतो, कारण ह्याच्या आधी सुद्धा आम्ही सुद्धा मोर्चे काढलेत, आम्ही बघितलेत, फेस केलेत, किती दखल घेतात हे सुद्धा बघितले. पण ही जे आता गेलेत ना आपले जी सगळेच्या सगळे, तुम्हा सर्वांना या चॅनलकडून सलाम असेल, सलाम. तुम्ही खरंच खूप चांगलं कार्य करत आहात आणि 100% तुम्हाला न्याय भेटणार, यात काही शंका नाही आहे. त्यात एक दोघांना वेगवेगळी सूचना पण दिलेत महाराष्ट्राला, लक्षात ठेवा, महाराष्ट्र शासनाला. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला पण विनंती आहे की या गोष्टीची तुम्ही दखल घ्यायची आहे आणि लवकरात लवकर या मुलांना न्याय मिळवून द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त जागा वाढीसाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, काही पण होऊ दे. पण तुम्ही जे व्हिडिओ बघताय त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे माझी की ज्या गोष्टी आपल्यासाठी आहेत, आपल्या घरासाठी आहेत, आपल्या आयुष्यासाठी आहेत, आपल्या वर्दीसाठी आहेत, तिथं तर आपण 2 दिवस तर जाऊन बसू शकलो असतो ना. आयुष्यभराच्या नोकरीसाठी 2 दिवस जर जाऊन आपण बसलो असतो तर आपली संख्या दिसली असती. संख्या दिसली की आमदार खासदारांना काय लागते, फक्त संख्या लागते, पासानं काय होत नाही, त्यांना संख्या लागते. म्हणजे ते फक्त पुढचा विचार करत असतात बाबा की एवढी मुलांचा सपोर्ट आपल्याला पुढच्या निवडणुकीमध्ये भेटला तर 100% आपण पण निवडून येऊ. त्यामुळे ह्या मुलांना न्याय द्यायला पाहिजे.
1000 मेसेज पडतात, काय करायचे ते 1000 मेसेज? सर जागा वाढणार, खरंच वाढणार का? घरात बसून जागा वाढतात का? घरात बसून जागा वाढ होते का? बरं, घरात बसून नोकरी भेटते का आताच्या घडीला? एवढं सोपं आहे का? 0.25 मार्कांमध्ये घरी बसलेली पोरं आहेत, MPSC UPSC सगळं करत करत म्हणतोय त्यांचं, तरीसुद्धा बोलवलं नाही, विचार करत नाहीत. आणि तुम्ही तर लांबचीच गोष्ट आहे, फक्त तुमच्यामध्ये जी एकी आहे ना ती कमी दिसली म्हणून आज मी तुमच्यावर राग किंवा तुमच्यावर त्रस्त आहे, मी खरंच सांगतोय. कारण की मला काल बघितलं, काल आपली तिथली मुलंसुद्धा आहेत, मुलीसुद्धा अपडेट देत आहेत वेळच्या वेळी, पण मला एक अशी खंत वाटली की बाबा ही एवढीच मुलं का दिसतात, ही एवढीच मुलं का पुढे दिसतात का, का फक्त यांनाच घेणार आहेत, या 90 मुलांनाच घेणार, बाकी कोणाला घेणारच नाहीत. चुकीचं आहे. कमीत कमी त्यांना सपोर्ट तरी करा, कमीत कमी त्या लोकांना सपोर्ट तरी करा. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सपोर्टच नाही करत, कमीत कमी ह्या व्हिडिओच्या खाली तर कमेंट करा. आणि त्या जे जे बसल्यात ना तुमच्या हक्कासाठी, तुमच्या हक्कासाठी सुद्धा ती मुलं बसले, स्वतःचं तर आहेच, पण स्वतःसोबत इतर जे विद्यार्थ्यांचा जागा वाढ होणार आहेत त्या जागांच्या वाढीसाठी त्यांचा सुद्धा खरंच न्याय आहे, त्यांचा सुद्धा खरंच लढा आहे. सो त्या विद्यार्थ्यांना माझा पण वैयक्तिक सलाम असेल. जेव्हापासून बघेल तेव्हापासून मनाला एक गोष्ट लागलेली आहे की ही ठराविकच मुलं दिसत आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधली, बाकी कोणच नाहीत. वेगवेगळ्या जिल्ह्यामधली सुद्धा मुली तिथे येऊन बसलेले आहेत, लांब लांबच्या मुलं सुद्धा येऊन बसले आहेत लांब लांबची. मग तुम्ही का जात नाही? का जागा वाढ झाल्यानंतर तुम्ही पुढच्या तोंडाला असणार दार उघडायला पहिल्या पहिला. या गोष्टी कुठे चुकलेल्या आहेत, या गोष्टी कुठे चुकलेल्या आहेत. त्यामुळं एक काम करायचं सर्वांनी, हे जे आहे या व्हिडिओच्या खाली सर्वांनी त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपण त्यांच्यासोबत आहे हा कमेंट यायलाच पाहिजे काही पण करून. बाकी दुसऱ्या कुठल्याही कमेंटला रिप्लाय मी आज देणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. कारण की त्या विद्यार्थ्यांनी जर स्वतःचं घर सोडून एवढे पैसे खर्च करून तिथं जाऊन एवढे दिवस बसलेत, तिथं खाण्यापिण्याचे किती वांदे आहेत, आता एवढे मोर्चात म्हटलं काय मिळते काय नाही तुम्हाला माहीत आहे. बाकीच्या ज्या प्राथमिक सोयी आहेत त्या कशा पद्धतीने आहेत ते सुद्धा तुम्हाला माहीत असतील. सगळं सोडून एवढा दिवस झाला आता ते बसलेत म्हणल्यावर कमीत कमी आपण सपोर्ट तरी करू शकतो. भले आपल्याला जायला जमलं नसलं तरी पण, भले जरी एक 60% मुलांची परिस्थिती नसली तर 40% मुलांची तर परिस्थिती असू शकते. मग ती जर पकडली तर कमीत कमी 300-400चा आकडा, 500चा आकडा आरामात इझिली जमला असता. पण कोणीही गेलेलं नाही. बगेराव आहेत, फक्त बगेराव, फक्त बघायचं आहे काय चाललंय, बघायचं आहे. अशानं नाही होत, अशानं होत नाही, लक्षात ठेवा. दोघा जणांनी, दोघं जण 10 जण मिळून जागा वाढ होणार नाही आहेत बिचारे, लक्षात ठेवा. तुम्ही जर पॉवर दाखवून एकी दाखवून 500-500 मुलं तिथं बसली असतील, हजार हजार, कोणाचा दम नसता आणि फास्टमध्ये प्रोसेस झाली असती आणि जास्त प्रमाणात जागा वाढीचा प्रयत्न झाला असता. आणि दुसरी गोष्ट, हिवाळी अधिवेशनामध्ये हा आमदार बोलला, तो आमदार बोलला, सर आता काय होणारच आहे, असलं मनाला काय लावून घेऊ नका. पहिलाच मी गोष्ट सांगितलेली आहे की अधिवेशनामध्ये जरी एखादा विषय नाही झाला तरी तुम्हाला न्याय मिळणार नाही असं होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, एखादा विषय जर झाला तर तो होईलच असं सांगता येत नाही, कारण त्यांची खेळी आहेत, त्यांचा विषय आहे सगळा आमदारांचा. पण तुमच्यातले एकीचे बळ कुठे गेले?
कुठे गेले एकीचे बळ? स्वतः बघा, घरात बसून फक्त व्हिडिओ बघायचा आणि लगेच सरांना मेसेज टाकायचा, झालं. एवढं सोपं नाही. उठ तिथं ट्रेन पकड. काही काही मुलांनी नको नको ते पकडून नको नको त्या गाडीने पोहोचलेले आहेत नागपूरला. इथनं पुण्यातनं सोपं इझिली जायचं असं तसं. मी अक्षरशः एवढं भारी त्यांचं नियोजन होतं ना की मी सुद्धा चक्क पडलो. खतरनाक नियोजन होतं, पण ती बिचारी पोहोचलेले आहेत. त्यांचा परत परत जेवढं आभार मानायचं तेवढं मला कमीच वाटतं. सो त्या लोकांना माझ्याकडून सपोर्ट असेल, माझा त्यांचा कायम त्यांच्यासोबत माझा आधार पण असेल आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त लढायचा प्रयत्न आम्ही त्यांच्यासाठीच करणार आहे, या मुलांसाठी. कारण जागा वाढल्या तर सगळ्यांच्या वाढणार, लक्षात ठेवा. एकाच्या जागा वाढणार नाहीत किंवा जे आता अधिवेशनामध्ये बसलेत मुलं बिचारी त्यांच्या जागा वाढ होणार नाहीत, सगळ्यांच्याच जागा वाढवतील. त्यामुळे तुमचं चुकलंय कुठंतरी एवढं लक्षात ठेवायचं. बगेरावची भूमिका घेऊ नका, स्वार्थी विचार सोडून द्या. जर सगळ्यांनी एकीचे बळ दाखवले असतं तर ही घटना लय मोठी झाली नसती, इझिली झाली असती. किंवा टप्प्याटप्प्यानं जरी तुमच्या तुमच्यामध्ये टाइम टेबल करून 2 दिवस 250 लोक, 2 दिवस 250 लोक जरी केले असते तर असे 4-5 दिवसाचा पिरियड असाच गेला असता. आता ती बिचारी कायमच ती बसणार. खरंच सांगतोय, कुठंतरी चुकलंय, कुठंतरी चुकलंय. आणि ज्यांचं चुकलंय आणि खरंच वाटतंय ज्यांना चुकलंय त्यांनी कमेंट टाकून सांगा की सर येस आम्ही पण आहोत वेटिंगला, पण आम्ही गेलेलो नाही. परिस्थिती प्रत्येकाची नाही, मान्य आहे, पण ज्यांची ज्यांची आहे 40% लोकांची त्यांनी तर जायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आयुष्यभराची भाकरी आहे, परिस्थिती नाही म्हणून चालणारच नाही, चालणारच नाही. भरपूर धडकले, 100+ मोर्चे धडकले तिथं. किती गर्दी आहे ते बघू शकताय, फुल्ल भरले वातावरण, फुल्ल भरले वातावरण. म्हणून आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी आपल्याला तिथं जाऊन बसणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं जे कोणी गेले नाहीत त्यांना विनंती आहे की त्यांना जायला जमलं नसेल तरी पण आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली त्या विद्यार्थ्यांना, त्या संघटनेला, त्या सर्वांना आपला एक मेसेज टाकायचा, एक कमेंट टाकायची आहे की आपण तुमच्यासोबत आहोत सगळ्यांसोबत, वेटिंगवाल्यांच्या. समजलं? सो लवकरात लवकर सगळ्यांनी कमेंट टाकायचे. बाकी कुठल्याही कमेंटला मी आज रिप्लाय देणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. कारण की जे कोणी घरात बसलेत, आवसे नवसे गवसे पाहुणे, ते फक्त हात धुवायला यायचं नाही आहे इकडे. खरंच सपोर्ट करायचा असेल तर या वेटिंगवाल्यांना, समजलं का? बाकीच्या घटना घडतच आहेत, त्या घडणारच आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं स्पष्ट सांगतोय, आज फक्त वेटिंगवाल्या, आज डे फक्त वेटिंगवाल्यांच्या कमेंटचा असेल. फक्त वेटिंगवाल्यांना कमेंट टाकायचे आजच्या घडीला, काय की त्यांनी वाचून सुद्धा त्यांनी पेटून उठायला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि ज्या गोष्टी चुकल्या तिथं मी चुकलो म्हणूनच उभा राहतोय, लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवा. आत्ताची कंडिशन काय आहे, आत्ताचं वातावरण काय आहे बघा. थोडं संध्याकाळी 11-12 नंतर बाहेर फक्त थांबून बघा, कसली कडाक्याची थंडी आहे, त्यांची अवस्था काय झाली असेल, जेवणा पाण्याचे हाल झालेत, सगळ्याच्या सगळे टोटली हाल झालेत बिचाऱ्यांचे. सगळ्या विषय मांडू शकत नाही, पण त्यांनी आपल्या हक्कासाठी आणि तुमच्या हक्कासाठी जे घरात बसलेत त्यांच्यासाठी पण लढत आहेत. म्हटल्यानंतर एक कमेंट तरी आपण करू शकतो चांगली, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. सो मी वैयक्तिक जे कोणी बसले त्यांना एक आभार मानतोय आपल्या चॅनलकडून की खरंच तुम्ही खूप चांगलं कार्य करायलाय, खूप चांगलं कार्य करायलाय, आम्ही तुमच्यासोबत असेल. ओके, मी इथं सांगतोय, धन्यवाद.